आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर ऊसतोड हंगामामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव परिसरातील गांगुर्डे परिवार आमच्या पिंपळवंडीच्या तोतरबेट विभागामध्ये संपूर्ण हंगाम संपेपर्यंत एक तळ टाकून त्या ठिकाणी असतो आणि ऊसतोडीचं काम करतात. नीता गांगुर्डे नावाची ही जी मुलगी आहे त्या कुटुंबातली, रात्री 11:30च्या दरम्यान त्यांच्या तळावर त्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आणि तिच्या डोक्यावर झडप घातली. तिचा हा जो लहान भाऊ आहे त्याने ती हालचाल थोडंसं त्याला जाणीव झाली, ही जागेवरच बेशुद्ध पडलेली होती आणि त्याच्या आरड्याओरड्यानं त्यांचे पालक आणि बाकीची तळावरचे सगळी माणसं जमा झाली. तातडीने उपचारासाठी तिला नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. ती थोडीशी सावरलेली होती. योग्य ते प्रकारचे उपचार इथल्या मेडिकल अधिकाऱ्यांनी, सगळ्या कर्मचाऱ्यांनी तिच्यावर केल्यामुळं ती आता संपूर्ण सुरक्षित आहे. तिच्या जीविताचा धोका टळला. यापूर्व काळामध्ये आपणच मध्यंतरी मीडियावर आणलेली बातमी, शिरोलीच्या परिसरामध्ये धनगर मेंढपाळाच्या घरातील एक मुलगी आईवडिलांच्या मधून झोपेमधून उचलून नेली आणि तिला प्राण गमवावा लागला. नंतर असं समजलं की ऊसाच्या शेतामध्ये तिची हाताचा एक पंजा आणि कवटी फक्त सापडली. अशा प्रकारचा जो हा प्रसंग आहे, बारकाईने जर विचार केला, तुमच्या माझ्या कुटुंबामध्ये जर अशा प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागलं तर त्या दुःखाची तीव्रता किती आहे असं आपलं समजून जर आपण विचार केला तर हा अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आपले जे काही सगळे राजकीय सामाजिक काम करणारे तालुक्यातले लोक आहेत त्यांनी केला पाहिजे आणि सत्तेमध्ये जे असतील, केंद्रात असतील, राज्यात असतील, यांनी सुद्धा केला पाहिजे. ज्या खात्याशी हा प्रश्न संबंधित आहे ते वन खातं. बिबट्या हा आम महाराष्ट्रात, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पार आता खाली आपल्या सातारच्या पुढे सुद्धा पसरला, सह्याद्रीच्या कडेकडेनं तो मानवी वस्तीमध्ये आलाय. परंतु सगळ्यात मोठा हॉट स्पॉट जर म्हटलं तर हा जुन्नर झालेला मला दिसतो. आणि म्हणून जुन्नरमध्ये मानव आणि बिबट हा संघर्ष तीव्र व्हायला लागलाय. आता बाकीच्या काही गोष्टी एकमेकावर आरोप हेत्वारोप करण्यापेक्षा याच्यामधून आपल्याला दिलासा कसा मिळेल? मग अशी मी हेच सांगत होतो की शेतकऱ्यांना दिवसा जर वीज दिली तर रात्रीचं त्याचा पाणी भरायला, त्याला पिकांना पाणी द्यायला जायला लागणार नाही, त्याच्यापासून त्याला थोडंसं जरा दिलासा मिळेल. पहाटे आपल्या ग्रामीण भागामध्ये महिला भगिनी घराची अंगणाची झाडलोट करायला बाहेर येतात. वाकून काम करताना बिबट्याला सहज मानव आणि जनावर यातला फरक त्याला कळत नाही आणि अशा प्रकारचा हल्ला सहज होऊ शकतो. असे सुद्धा प्रकार या पूर्व काळात आपण पाहिले. वाणी साहेब, तुम्ही अनेक वेळा CCTV कॅमेरे किंवा इतर ठिकाणी त्या ठिकाणी चित्रीकरण करून बिबट हा फार बंदिस्त सगळ्या प्रकारची काळजी घेतलेल्या ठिकाणी सुद्धा आलेला आपल्याला दिसतो.
अलीकडच्या काळामध्ये 2-2, 3-3 असे समूहाने सुद्धा आलेले बिबटे दिसतात. याचा अर्थ एकटा दुकटा मानव किंवा एक दोघं जण जरी असले आणि 2-3 बिबटे जर समोर दिसले तर माणूस त्याला कोणत्या प्रकारचा प्रतिकार करू शकणार नाही. तो निश्चितपणानं गर्भगळीत होईल, त्या ठिकाणी भयभीत होईल आणि नुसतं पाहून सुद्धा अशा वेळेस काही एखाद्याच्या जीविताचा प्रश्न येतो. मध्यंतरी उमरजच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी एका लहान बालकावर अशाच प्रकारचा बिबट्याने हल्ला केला, जीवघेणा हल्ला होता. डॉक्टरांच्या प्रयत्नाला यश आलं, तिथं पिंजरे लावले, पकडलं. पण पिंजरे लावणं, पकडणं, माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये बिबट्या नेणं हे शेवटी मर्यादित स्वरूपाचे कार्यक्रम आहे. बिबट्यांची संख्या खूप वाढली, त्यांना समजा तो भोका आणि उपासमार, त्याला जनावर आणि मानव याच्यातला फरक कळत नाही आणि म्हणून तो अशा प्रकारचे हल्ले करतो. खरं तर शेतकरी आणि आपला ग्रामीण भागातला माणूस, त्याच्या जनावर, कुत्रा, पाळीव बाकीची जनावर याच्यावर जरी हल्ला झाला तर तो अत्यंत दुःखित होतो. आणि मग घरातला जर जिथं जागता माणूस, एखादं बालक जर गेलं तर त्या दुःखाच्या ज्या वेदना आहेत तर त्या फार तीव्र अशा स्वरूपाच्या असतात. आणि म्हणून याच्यावर ठोस स्वरूपामध्ये भविष्यकालीन हा संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतो. याच्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येतील? आता मध्यंतरी आम्ही ऐकलं की आता काही ह्या धनगर मेंढपाळ बांधवांना त्यांच्या सुरक्षेसाठी काही तंबू आपण द्यायचा असा विचार चालला आहे. परंतु त्यांची जनावरं मेंढरं जी उघड्यावर असतात, साधी वाघोर लावलेली असते, त्यांची शिकारी कुत्री ती त्या निमित्ताने बरंचसं संरक्षण करतात. शेवटी त्यांना मर्यादा येतात आणि हा भुकेलेला जो प्राणी आहे तो सावजाच्या त्या याच्यात असताना तो सुद्धा काही क्लुप्त्या लढवतो आणि या सगळ्यावर मात करून अशा प्रकारचे हल्ले होतच राहतात. भविष्यामध्ये आता दिवसा आपल्या भागामध्ये बिबट्याचं दर्शन ही बातमीच राहिली नाही, लोकांना काही वाटत नाही. पूर्वी तालुक्यातल्या एका कोपऱ्यात नुसता बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद केलाय तरी पाहायला लोकांची गर्दी असायची. आता शेजारच्या वस्ती बिबट्या जेरबंद झाला, बिबट्या इथं पाहिला, त्याच्या बातमीचं सुद्धा काही वाटेनासं झालं लोकांना. आणि त्याच्यामध्ये एक एक थोडंसं का वन खात्याची उदासीनता आम्हाला दिसून येते. वन खातं कित्येक वेळा पिंजऱ्यांची मागणी केली तर ते हे रोजचं नित्याचं झालंय असं समजून थोडंसं दुर्लक्ष करतात. अधिकारी त्या ठिकाणी गोड बोलतात, परंतु त्यांना त्याच्यामध्ये जेव्हा सगळ्या राजकीय व्यक्ती तुमच्यासारख्या ज्या मीडियाच्या माध्यमातून जेव्हा त्या प्रश्नावर वारंवार जरा लक्षवेधी करून जरा जास्त लोकांमध्ये हे आणलं तर मग तेवढ्यापुरत्या हालचाली झालेल्या दिसतात. ही तात्पुरत्या मलमपट्टीचा उपयोग नाही. भविष्यामध्ये तुमच्यासारख्यांनी सुद्धा याच्यामध्ये आम्ही सगळेजण राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, तालुक्यात काम करणारी सगळी मंडळी असतील, डॉक्टर मंडळी असतील, याच्यात तज्ज्ञ असतील, वन खात्याच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये काही बारकाईने अभ्यास करून, जसं डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी मध्यंतरी त्यांची जननक्षमतेवर जरा थोडा प्रतिबंध आणला तर तो दीर्घकालीन उपाय असेल, परंतु एक उपाय आहे. काही ना काही त्याच्यामध्ये जी अशी कारणं सापडतात त्याच्यामध्ये आपण हे आणून शरददादा सोनवणे मध्यंतरी बोलले होते की माझ्याकडे काही योजना आहेत, अशा मंडळीकडे काही योजना असतील, काय असेल तर आपण एकत्रित बसून हे शासनापुढं मांडलं पाहिजे निवेदनाने आणि विशेष करून मीडियाने मोठा पाठपुरावा त्याच्यामध्ये करावा आणि आपल्या जनतेला, इथल्या जुन्नरच्या ह्या लोकसंख्येला सगळ्या याच्यापासून दिलासा मिळेल अशा प्रकारची कार्यवाही व्हावी. तुमच्या आमच्या सुदैवानं या बालिकेचा प्राण वाचला ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ग्रामीण रुग्णालयाच्या सगळ्या मेडिकल अधिकाऱ्यांनी, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये उपचाराच्या बाबतीत तत्परता दाखवली, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आणि एक जागरूक आणि जागरूकतेनं या पुढच्या काळात या प्रश्नाला आपण हे केलं पाहिजे.
शासकीय मदत.
वन खात्याची आता या निमित्तानं त्या बालिकेच्या कुटुंबियांना जी काही मदत आर्थिक स्वरूपाची किंवा बाकीची काय आहे त्याच्यासाठीची जी कागदपत्र सुरज भाऊ आज यांनी त्याच्यामध्ये निश्चितपणानं पाठपुरावा करतील आणि मेडिकल खातं सुद्धा आपल्या तुम्ही तुमचं जे काय आहे ते कर्तव्य त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बजावावं.
खरं तर आपण पाहतोय की ग्रामीण रुग्णालय नारायणगाव इथं रितू गांगुर्डे एक छोटीशी बालिका, तिच्यावर बिबट्याने जो हल्ला केला आहे, मला आदरणीय लेंडे साहेबांचा फोन आला. आम्ही इथं ग्रामीण रुग्णालयात नारायणगावच्या या ठिकाणी सगळे जण ह्या बालिकेला भेटायला आलो, त्यांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आलोय. जसं आता आदरणीय लेंडे साहेबांनी सांगितलं की पूर्वी बिबट्या पुढं पिंजऱ्यामध्ये जेरबंद जरी झाला तरी ते कुतुल म्हणून लोक पाहायला जायचे, परंतु आता वाणी साहेब तुम्ही पण पाहताय, सगळं मीडिया आता आपण सगळे पाहतोय की आता हे कुठंतरी कुतूल राहिलं नाही, कुठं उत्सुकता राहिली नाही. कारण बिबट्याचा रोजचा होणारा जो संघर्ष झालाय, पहिलं लोक म्हणायचे मांजर आडवं गेलं का अशुभ असते, आता मांजर कमी रोज बिबट्या आम्हाला आडवा जातोय. जुन्नर तालुक्यात अशी परिस्थिती, पूर्ण एशिया खंडात सगळ्यात हॉटस्पॉट म्हणून बिबट्याचा या ठिकाणी हा झोन जुन्नर तालुक्याचा आपला झोन झालाय. वन विभाग नेमकं काय करतंय याच्यावर? वन विभागाला मुळात एक तर काउंट माहीत नाही, इथं किती बिबटे आहेत याचा काउंट वन विभागाकडे नाही, त्यात पिंजऱ्यांची संख्या कमी आहे, त्याच्यामुळं इतके बिबटे ह्या जुन्नर आणि परिसरात वाढलेत, त्याचं प्रजनन खरं तर मग लेंडे साहेबांनी जर सांगितलं की खासदार साहेबांनी जे नसबंदी जो उपाय सांगितला निश्चितपणे तो गांभीर्याने कुठेतरी वन विभाग राज्य सरकारने घेतला पाहिजे. कारण वाणी साहेब आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आपण गेले 2 ते 3 महिन्यात आळ्याच्या इथं जे लहान बाळावर जो हल्ला झाला किंवा आता मेंढपाळाच्या ज्या लहान बाळावर जो हल्ला झाला आणि त्याच्या 2 बाळं त्या ठिकाणी मृत पावलेत, ही फार गंभीर घटना आणि फार वाईट घटना आहे. नंतर वन विभाग येते, त्यांना आर्थिक कुटुंबाला मदत करते, पण जी बाळं जी गेलीत, जी लहान मुलं गेलीत ती काय परत येणार नाही ना. त्या कुटुंबाची काय अवस्था आहे, किती वाईट अवस्था आहे त्या कुटुंबाची. आणि असं जर हा संघर्ष जर वाढत राहिला तर मानव आणि बिबट्या संघर्ष निश्चितपणे जुन्नर तालुक्यात होईल, याची प्रशासनाने गंभीर दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी वन विभागाने गंभीर दखल घेतली पाहिजे की शेवटी हा आपण पाहतो ऊसतोडी कामगार लोक आहेत, यांचा उघड्यावरचा संसार आहे, मेंढपाळ लोक आमची ती उघड्यावरचा त्यांचा संसार आहे. आणि मग त्याच्यासाठी तुम्ही काय नेमकं सिक्युअर करताय, त्याच्यासाठी पेट्रोलिंगसाठी तुम्ही काय नेमकं वनरक्षक असेल किंवा वन विभागाचे जे अधिकारी असेल, तुम्ही पेट्रोलिंग म्हणून नेमकं काय करताय, काय भूमिका बजावताय? निश्चितपणे ह्या लोकांना तरी संरक्षण दिलं पाहिजे. आज जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात ह्या घटना वाढत चालल्यात. याच्यावर कुठेतरी आळा आणण्यासाठी वन विभागाने त्या ठिकाणी जागरूकतेने आणि राज्य सरकारने पण गांभीर्याने ही दखल घेतली पाहिजे.
त्या तालुक्याच्या आमदारांनी, खासदारांनी काय केलं पाहिजे?
मी मगाशी तेच सांगितलं वाणी साहेब, जसं खासदार साहेबांनी नसबंदीचा जो उपाय सांगितला त्या ठिकाणी राज्य सरकारने पण असेल, इथल्या लोकप्रतिनिधींनी असेल किंवा सगळ्यांनीच राजकारण बाजूला ठेवून, कारण आता दिवसेंदिवस घटना वाढत चालल्या. सगळ्या माझं तर म्हणणं सगळ्या नेते मंडळींनी एकत्र येऊन या ठिकाणी गांभीर्याने, या ठिकाणी वन विभागाने पण या ठिकाणी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
ओके. मावशी, काय घडलं नेमकं?
या पोरगीला काल वाघाने धरलं बिबट्यानं.
किती वाजता?
6, 6:30 वाजले असं तोतरपेठ मध्ये.
कुठे?
हा हा, संध्याकाळी.
6:30 वाजता संध्याकाळी का सकाळी? तुम्हाला कसं कळलं?
हे पोरगाने पाहिलं. आम्ही माल भरत होते ना, जुगाड भरत होते. मग ते पोरगा ही पोरगी खाली भरत होती माल, आणि खाली वाकून, आणि हे पोरगा ट्रॅक्टर वरती बसला होता वरती. मग त्या या पोरगाने पाहिलं, हे पोरगीला खाली दाबून धरलं होता त्याने तोंडावर पाडून. मग हे पोरगा बसला होता तिथं. मग हे आरडला, माझी ऋतुबाईला धरवा, माझी ऋतुबाईला धरवा. तेव्हा मग हे पोरगाने आरडला, तेव्हा इकून तिकून पळाले. त्याचा बाप पळाला, धावत गेला तिच्याकडं. तेव्हा ते सोडलं. पोरगीला जाम करून दिलं होतं. या काही इथं लायल न, या इथं ये पाठीला ये माग, या इथं ये, फार पोरगीला जाम करून दिलं होतं. मग हे पोरगा आरडला, त्याच्यामुळे गेले. तेव्हा पाहिलं आम्ही ना, तर वडीत होता तो ऊसाकडं ते पोरगीला.
बिबट्या पळून गेला का मग?
हा, पळून गेला. परत ट्रॅक्टरवरती चढवलं ना बडा पोरं सोरं परत आला अजून तिथंच. आणि अजून पण तिथंच ये म्हणे. सारे लेबर बसेले ते. आता उरलेला माल भरायला गेले ना, ते सारे बसेले तिथं, सरी मध्येच आहे म्हणे तो.
बिबट्या आहे कुठल्या गावात?
हा आहे, तिथंच आहे म्हणे. तोतरपेठ मध्ये.
पिंपळवंडी.
हा.
वाणी साहेब, या बाळाचं कौतुक केलं पाहिजे.
चला ठीक आहे ताई, काळजी घ्या.
या बालाने पाहिलं.
बहिणीवरचा जीव कसा असावा त्यांनी निश्चितपणे दाखवून दिले.
हा, या असा आरडला, कोणाचीच लक्ष नाही होते.
त्यांनी जी जागरूकता जी दाखवली या बाळाने की बहिणीच्या अंगावर जो बिबट्याने जो हल्ला केला, या बाळाने आरडाओरडा केला म्हणून त्याचे वडील, तिचे वडील धावत आले आणि त्यांनी जो हल्ला करत होता त्याची कुठेतरी सुटका केली.
रात्री 6 वाजून गेले होते. हा हा,
या लेकराचं खरं कौतुक केलं पाहिजे आपण.
बाळा, तू काय पाहिलं?
फार बेदरावून
बाळा,
काय बोल.
जायला.
तुझं काय नाव?
राकेश गावित.
तू काय पाहिलं?
बिबट्या.
बिबट्या पाहिला? बिबट्या काय करत होता?
माझ्या बहिणीला खाली दाबून धरलं होतं.
मग तू ओरडला, बिबट्या पळून गेला का मग?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.